आणि आता बातमी धाराशिवमधून. धाराशिव जिल्ह्यात स्थानिक निवडणुकीत शिंदेंची शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादीमध्ये संघर्ष पेटलाय. तानाजी सावंतांनी दोन्ही राष्ट्रवादीवर जहरी टीका केली आहे आणि याला अमोल कोल्हे आणि सूरज चव्हाणांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
की राष्ट्रवादीची अवलाद असे आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं आणि वर्षात आलंच ते. आणि त्यावेळेस सुद्धा मी सांगत होतो ही दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, वेगवेगळ्या नाही. ह्याचं प्रत्यंतर तुम्हाला गेल्या दहा दिवसात, गेल्या महिन्याभरात आलं असेल. कोणाला पटो ना पटो, जी माझी मतं आहेत ते आहेत.
सावंतसाहेब खेकड्याने धरण फोडल्याचा जर शोध लावू शकतात, त्यामुळे त्यांच्या कुठल्या विधानाला किती गांभीर्यानं घ्यायचं यावर आपण विचार करणं गरजेचं आहे.
शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती टीका केली. या टीकेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन भूम परांडा वाशी मतदारसंघातील लोकांना झालं, कारण त्या मतदारसंघात आमदार हरवले आहेत अशा पद्धतीचे बॅनर त्या ठिकाणी लागले होते. टीकेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन हे महाराष्ट्राला आणि भूम परांडा वासियांना वासियांना झालं, याच्यातच आम्हाला आनंद आहे. खरं तर दोस्तीत कुस्ती तानाजी सावंतांनी करू नये.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कर्जमाफीच्या वादग्रस्त विधानानंतर राधाकृष्ण विखे पाटलांकडून सारवासारव करण्यात आली आहे. कर्जमाफीच्या विरोधात नाही, माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असं स्पष्टीकरण विखेंनी दिलंय. दरम्यान कर्ज काढा, कर्जबाजारी व्हा, पुन्हा कर्जमाफी मागा असं वक्तव्य विखेंनी केलं होतं.
राजकारण ठीक आहे, राजकारण होत राहील. राजकारणामध्ये सगळे आपल्याला जे काही अल्पसंतुष्ट लोक आहेत, जी भटकती आत्मा आहे सगळ्यांची, ती त्यांचा बंदोबस्त करावा लागेल. त्याला लिंबू बिंबू असं काही करा, ते लिंबू लिंबू करा तुम्ही. परंतु उद्याचं भविष्य आमच्या ह्या ज्या तरुणांसाठी आहे. आमचं गेलं आता आम्ही सोसायटी ग्रामपंचायत निवडणूक लढून थकलो. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्ज बाजूला व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्यांची काही चिंता नाही. महायुती सरकारमध्ये जाहीरच केली देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
मला वाटतं ह्या विधानाचा विपर्यस्त होतोय, कारण नसताना मला त्याच्या फार वेदना झालेल्या आहेत की असं काही शेतकरी कर्जमाफीच्या विरोधात मी आहे काय, त्या विरोधात बोलतोय, असं अजिबात भूमिका नव्हती, यापूर्वी कधी नव्हती.
नाव राधाकृष्ण ठेवायचं आहे आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही.
मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला ऐकू. मी तर फोडणारच भेटला तर, पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
बच्चू भाई माझे मित्र आहे, त्यांनी सगळ्या जर माझ्याशी बोलले असते, चर्चा केली असती की एकदम मी काय म्हटलं, मी त्याचा मी ते नंतर सगळ्या माध्यमांसमोर बोलताना खुलाशावर बोललो मी, मात्र बच्चू भाई तो खुलासा ऐकला पाहिजे. मी त्या त्यांचा अजूनही काही गैरसमज असेल त्यांच्याशी बोलेल.
दरम्यान बच्चू कडूंच्या इशाऱ्यानंतर आता राधाकृष्ण विखेंच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. विखेंची गाडी फोडणाऱ्याला एक लाख रुपयांचं बक्षीस देण्याचं वक्तव्य कडूंनी केलं होतं. विखेंच्या कर्जमाफीच्या वादग्रस्त विधानानंतर आता कडूंनी हा इशारा दिला होता. दरम्यान त्यामुळे आता सुरक्षेत त्यांच्या वाढ करण्यात आली आहे. राधाकृष्ण विखे पाटील सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत.